पत्रिका पाठवते, पत्रिका पाठवते, पहिलं माझं न माझं न मायर, पहिलं माझं न माझं न मायर. माझ्या बाळाचं लगन, माझ्या बाळाचं लगन, ज्ञान जोड रे जोडन आयर, ज्ञान जोड रे जोडन आयर. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. पत्रिका पाठवते, पत्रिका पाठवते, माहेराला न माहेराला न घाई घाई. धरलं बाळाचं लगन, धरलं बाळाचं लगन, सामा कर काय कर कायाचा हाई. पाठवा भाऊ जाई, पाठवा भाऊ जाईन, सामा कर काय कर कायाचा हाई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. तरी पत्रिका दुसरी पत्रिका, मी तर देते काय बहिणीला, मी तर देते काय बहिणीला. गोडाधोडाचे म्हणी लाडू, गोडाधोडाचे म्हणी लाडू, करायाचे काय करायाचे काय विनतेत विनते त्या काय बाईला. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. लग्नाची पत्रिका, लग्नाची पत्रिका, मी तर देरा काय भाया देते, मी तर देरा काय भाया देते. बाई तो लग्नाचा लग्नाचा मंडप, देर भाय काय टाकून घेते, देर भाय काय टाकून घेते. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. लग्नाची पत्रिका, लग्नाची पत्रिका, देते मी ननंद ननंद बाईला देते मी ननंद ननंद बाईला. जोडबा जोडबा सिंगाचा आयर, जोडबा सिंगाचा त्यो आयर. आणि काय तुमच्या तुमच्या भाच्याला चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा, चिलिया मया बाळाचा बाई बाळ.